अगं अगं मम्मी, ती काकी आहे ना, ती आईला काय काय चाड्या सांगत होत्या, तुझ्या चुगल्या करत होती.
काय सांगत होती?
अगं काय काय त्यांचं बोलणं चालू होतं.
काय बोलणं चालू होतं?
अगं असंच की ही लय आगाव आहे, असं तसं तसं लय काय काय बोलत होत्या.
आणि काय म्हणत होते?
अगं मला शाळेला क्लासला जायचं होतं म्हणून मी एवढं काय ऐकलं नाही, पण असं काय तर काय काय बोलायला लागलं.
हा, आगाव म्हणजे नेमकं नेमकी मी आगावपणा काय केले यांना?
काय माहित.
ह्यांना काय आता बघतीस, थांब जरा. हा, सगळी कामं मी करते आणि मला आगाव म्हणते ते बी.
बघ बघ.
हा, काय आगाव?
हो अगं
मी काय त्यांच्या झिंजा उपडल्या बे का त्यांच्या टकोऱ्यात त्यांच्या हे केलं?
बघ की अगं,
हा, त्यांच्या मेंदू बिंदू डोक्यात आहे का नाही?
बघ की अगं.
का मेंदू बटाटे भरले ते? हा, मला आगाव म्हणते त्या. आगाव म्हणजे मी काय आगाव? हा, हे आगावपणाने मी काय त्यांच्या जिंबलीला काय कांदा बांधलं वय? हा, बांधलं का आगाव म्हणजे? आणि दुसरं काय काय म्हणजे तो ऐकाय पाहिजे, तुझी इडे आहेस तू. त्यातली काय नाही बघतीस तू.
अगं मला क्लासला जायला लेट होत तर.
क्लासला लेट झाला तर झाला, आपण ऐकायचं ना. क्लास महत्वाचा का माझं? मला काय तुझ्या मम्मीला काय काय म्हणलेलं महत्वाचं?
क्लास महत्वाचा, मला शिकणं महत्वाचं आहे आधी.
पण त्यांनी म्हणले ना मला काय काय, म्हणजे माझ्यावर तुझं प्रेमच नाही, जा तिकडं, तू बी तसलीच आहेस त्यांच्यासारखी. त्या टवळ्या मला काय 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 म्हणते त्या आणि तू ऐकत बसलीस बी? हा,
अगं मम्मी आता मी काय करू तवा?
जरा तरी तुझं माझ्या प्रेम असते तर तू ऐकत बसली असतीस का सांग बरं? हा,
हा मग बरंच केलं की मी ऐकत बसली नाही ते तूच म्हणलीस.
मग नुसती का अर्ध्या गावची खबर कशाला ऐकून घेतली? अजून ऐकाय पाहिजे होतंस. आगाव म्हणजे नेमकं काय म्हणले असतील ग? काय त्यांना माझ्यात आगावपणा दिसला? हा हा, मी काय मला चोरून खाल्लं का काय केलं का काय आगावपणा केला?
हा तू आहे ना, ऐक की, त्या दिवशी आपण मंचुरियन खायला गेलतो बघ, तेव्हा काकी आलती तिथंच, हळूच ती बघून गेली.
हा, मंचुरियन खाल्लेलं होय?
हो हो.
तिला काय मंचुरियन खायला काय तिचं तोंडाला शिवलंय बे? बघा बघा खायचं, घ्यायचं नवऱ्याकडून पैसे. आम्ही काय एका दिवशी खायचं नाही होय? हा, मंचुरियन खात्या आणि इरेवारी ही जाऊन हॉटेलला गचा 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 गिळते तवा तवा कुठे जाते तवा? माझीच नावस्त्या काड्या करते.
आणि ऐक की, अशी बोलत होती, साड्या नुसत्या हिला नेसाय हव्या त्या, पैसे भराय नको, असं तसं.
हा हा हा, तुझा काय बाप पैसे भरतोय बी? का मनी ऑर्डर करतोय का तुझी आई देते मनी ऑर्डर करून? तेव्हा मी साड्या नेसत्या. कोणची साडीला त्यांनी पैसे टाकलेत सांग? हा,
नवऱ्याचं नुसतं पैसे उदळ करत्या उदळत्या अशी बोलत होती.
आणि तू तुझ्या नवऱ्याचे चोरून चोरून पैसे घेत नाहीस का म्हणा? सगळे पैसे पेटवते ती. हा, सगळं नेऊन मारायला नेते इकडं चोरून.
नवऱ्याला भांडत्या, नवऱ्याला भांडत्या.
कुणा आता माझ्या नवऱ्याला मी भांडते, तुझ्या भांडते बी? तुझं तुझं बघ की, माझं कशाला बघतीस?
चालेल
हा, भांडते नवऱ्याला. अजून काय म्हटली? तिला काय नाही बघतीस, थांब जरा.
असं एवढं.
आता तिचा संध्याकाळ कसा काटा करते बघ तू. तिला नाही सोडणार.
जेवण बनवायला हात लावत नाही, जेवणाला हात लावत नाही.
तुझा बाज चांगली गड्यावानी जेवतेस म्हणून मी केलेला आहे गु गचा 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 खातेस म्हणा, चरतेस म्हशीवानी.
आणि माझ्या नावानं कशाला खडं खातेस मग?
धुणं भांडी धुत नाही, काय नाही, नुसती नुसती पासल त्या.
तिच्या बाळाने धुतले कपडे. हां, तुला दाखवते की तिला नाही जर बघा ना तर तू गंमतच बघ आता. अजून काय काय म्हणून तुझ्या ऐकायचं आणि मला लगेच सांगायचं. तुझी काय सोडतच नाही तिला.
बघ, मी एवढं ऐकलं का नाही तुझ्या माया पोटी.
हो. हो, ऐकायचं आणि तिचं मला सगळं वाटतं सांगायचं. तिला सांगतेच बघ. हा, मीच केलेलं खात्या, मीच केलेलं कापड घालत्या आणि मलाच नाव घेते होय? हा, अशी करते होय? आणि माघारी माघारी कशाला काड्या करत्या?
हम्म.
माझ्या तोंडावर म्हण की तिला दाखवतीच बघ. तिचा असा पिंगा पिंगा पाडती ना, तिला सुट्टीच देत नाही बघ तू गंमतच. आता उद्यापासून कापड धुणार नाही, भांडी धुणार नाही आणि कपडे पण धुणार नाही आणि काहीच करणार नाही. स्वयंपाक तर अजिबात करणार, उपाशी मरणार नाही तशीच. हा, जात्या कुठानी बाहेर जॉबला आणि माझी माप काढते होय?
जाऊ देत आता.
हा, माप काढणार सर पडून उपाशीच मस्त बसलं पाहिजे.
हम्म.
आम्हाला काय करायचं तेव्हा? शिळं पाकच तिला आता करून ठेवते बघ तू गंमत. आत्ताच करते, संध्याकाळी तिला खायला घालते. कॉमेडी आवडली असेल तर meri jurny चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.